कोहमारा चौकात ट्रकचा मोठा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. राष्ट्रीय महामार्गावरील ग्राम कोहमारा येथे आज दिनांक 18 सप्टेंबर रोज गुरुवारला सकाळी 6 वाजेच्या सुमारास ट्रकचा मोठा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात जीवितहानी झाली नाही. नागपूरकडून रायपूरच्या दिशेने जात असणारा ट्रक चालक झोपेत असल्यामुळे ट्रक अनियंत्रित होऊन रस्ता दुभाजकाला धडक देत सुरक्षा कठडे तोडून ट्रक पुढे गेला. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी प्रवासी निवारा नसल्याने दररोज प्रवासी त्याच रस्ता दुभाजकावर बसून बसची वाट पाहत असतात, तर ऑटो चालकसुद्धा तिथेच ऑटो लावून उभे असतात. मात्र सुदैवाने सकाळची वेळ असल्याने त्या ठिकाणी गर्दी कमी होती आणि त्यामुळे तिथे होणारा मोठा अनर्थ टळला. कोहमारा चौकात झालेल्या या अपघातात ट्रकचे चालक वाहक सुखरूप असून ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. धडक एवढी जोरदार होती की रस्ता दुभाजकाला लागलेले 4-5 लोखंडी कटडे तोडून ट्रक पुढे गेला. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी, गोंदिया.